काय ग, आज मम्मी डब्बा नाही खाल्ला वाटते. माघारी आणला डब्बा. आम्ही आणला असता तर बरोबर बोलली असते. आणि ती का नाही खाल्लं काय माहिती. डब्बा का नाही खाल्ला ग?
अगं टाइम नव्हता ग स्वरा, लई काम होतं.
बाहेरून तर नाही खाल्लं ना?
हा, बाहेरून खाल्लं. ते घरातलं नेलेलंच खायला टाइम नाही तर बाहेरचं कधी खायचं?
खरं बोल.
अरे खरं सांगते, अशी काय करती?
मग आता या डब्याचं काय करणार तू?
ह्या डब्याचं काय करणार म्हणजे भाजी आहे ती, नंतर खाईन संध्याकाळी.
आम्ही नसतं खाल्लं तर बरोबर ओरडली असती ना.
अरे स्वरा, तू खावा असं मला वाटतं आणि मला खरंच लक्षातच नाही राहिलं आज. काय मधला टिफिन परत आणला म्हणून स्वरा लागली ओरडा ओरड करायला. आता काय बोलायचं, नाही लक्षात राहिलं खायचं, कामं एवढी होती. पण तिला डाऊट आहे की मी बाहेरचं खाल्लं असेल, पण खरंच मी बाहेरचं काहीही खाल्लं नाही. फक्त एक बिस्किटचा पुडा खाल्ला, तो पण बॅगेत घेऊन गेले होते. तो पण किती वाजता खाल्ला? 6:30 वाजता. आज एवढं काम होतं. काय करते ग?
काय नाही.
फ्रीज सारखी खुलती, सारखी खोलती, सारखी बंद करती, खोलती, बंद करती. त्याच्यामुळे ना बर्फ पूर्ण जमून जातो. बघायचं का तुम्हाला? दाखवते. परत बर्फ आहे ना जमायला सुरुवात झाली, पूर्ण बर्फ जमलाय आणि तो लवकर निघत पण नाही. थंडी वाढायला लागली आहे थोडीफार जाणवते. थोडासा फॅन स्लो करायला लागतो. जर फॅन बंद केला ना, त्याचा तो आवाजाची जी सुरुवात झालेली आहे, आपल्याला सवय झालेली आहे ना, त्याचा आवाज येतो तो फॅन बंद केला ना घरातली शांतता असती, खूप शांतता असते. त्याच्यामुळे असं वाटतं नको, तो चालूच राहू दे. असंच असतं प्रत्येकाच्या घरात, असं असतं. फॅन बंद केला ना, फॅनच्या आवाजाची जी सवय आहे ना, ती असं वाटतं नको, फॅन चालू राहू दे. बर्फासाठी आम्ही रोज फ्रीज उघडतो, बंद करतो, उघडतो, बंद करू आणि त्यांनी बर्फ जमून गेलाय, पण तो काढायचा नाही. मम्मी काढेल, पप्पा काढेल, असं आहे स्वराचं आमच्या. प्रॉमिस पूर्ण होणार आहे. जे आपण कधी कधी स्वतःलाच प्रॉमिस करतो, ते प्रॉमिस माझं पूर्ण होणार आहे आणि नक्की मी तुम्हाला सांगणार आहे कधी पूर्ण होईल ते. त्याचा ब्लॉग पण टाकेल. ती बघती की काय ते. मी माझं स्वतःला केलेलं प्रॉमिस आहे, तर ते मी माझं केलेलं प्रॉमिस आहे, ते माझं मी पूर्ण करणार. तुला सांगू सांगू का? नको, तिला नाही ऐकायचं, इंटरेस्ट नसतो तिला ऐकायला. जाऊ दे. काय प्रॉमिस आहे ते नक्की मी तुम्हाला सांगेल.
काही काही गोष्टी असतात खूप मनापासून आपल्याला करायच्या असतात, पण त्या काही कारणास्तव होत नाही. त्याला वेळ लागतो, टाईम लागतो आणि काही गोष्टी आपल्याला भेटतात त्या सहजासहजी नाही भेटत. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, तर तेव्हाच भेटतात. तसंच थोडंसं माझ्या बाबतीत पण आहे. भेटतात, उशिरा का होईना भेटतात, पण भेटतात. पण ती बघितलेली स्वप्न पूर्ण करायची आपल्यामध्ये फक्त धमक पाहिजे. स्वप्न बघायचीच असतात ती पूर्ण करण्यासाठीच, नाही तर स्वप्न बघून काय फायदा नसतो. आणि आपली स्वप्न दुसरं कोणीही पूर्ण करणार नाही, आपली स्वप्न आपणच पूर्ण करायची असतात. खूप लोक असं टाकतात व्हिडिओ, माझं स्वप्न पूर्ण केलं, माझं स्वप्न पूर्ण केलं, माझं स्वप्न पप्पांनी पूर्ण केलं, माझ्या नवऱ्याने केलं. पण जे स्वप्न आपण बघतो ना आणि ते स्वप्न आपण पूर्ण करण्यात जे म्हणजे ते जे आपण पूर्ण करतो ना स्वप्न, ते खरं स्वप्न पूर्ण केलं ना त्याचं महत्त्व आपल्याला कळत नाही. आपली स्वप्न जेव्हा दुसरे पूर्ण करतात ना तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही, पण जेव्हा आपलं स्वप्न आपण पूर्ण करतो ना आपल्याला बरोबर त्याचं महत्त्व कळतं. आणि त्या दिवसाची आपण किती दिवस वाट बघत असतो ना ते सुद्धा आपल्याला समजतं. असेच काहीसे असतात, छोटे छोटे स्वप्न असतात. स्वप्न आपण पूर्ण करण्यात जी मजा आहे ना ती कुठल्याच गोष्टीमध्ये नाही आहे. दुसऱ्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलेलं असतं ना त्याला काही महत्त्व नसतं, का तर ते दुसऱ्यांकडनं पूर्ण झालेलं असतं. वडिलांकडनं असू दे, नवऱ्याकडनं असू दे, ते पूर्ण झालेलं असतं. पण आपण आपल्या मेहनतीच्या जीवावरती, आपल्या हिमतीच्या जीवावरती जे स्वप्न बघतो आणि ते पूर्ण करायला जी धडपड करतो, ते पूर्ण झाल्यावरती होणारा आनंद आहे ना तो वेगळाच असतो. त्याची सर कुठंच येत नाही. आपल्या कष्टाचं चीज झाल्यासारखं असतं. थोडंसं असंच काहीतरी आहे. आणि माझी काही मोठी स्वप्न नाही आहे, खूप मोठी, छोटीशी स्वप्न आहे, बट ती लक्कीली पूर्ण होतात आणि त्याच्यासाठी मेहनत करते ऑफकोर्स. चला सांगेल तुम्हाला काय आहे स्वप्न आणि काय होणार आहे पूर्ण पुढच्या ब्लॉगमध्ये. <clears throat> तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.